Nandini Tayde, ABN News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. गाते ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवक यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात. रावेर तालुक्यातील गाते गावातील सावदा रेल्वे स्टेशन परिसरात लुंबिनी नगर येथे घाणीचे साम्राज्य पसरलेले असून परिसरात सुखसुविधांचा अभाव असल्याने ठिकठिकाणी सांडपाणी साचल्याने संपूर्ण परिसरात डासांचा प्रादुर्भाव वाढला असून रोगराईची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या संदर्भात परिसरातील नागरिकांनी गाते ग्रामपंचायतीच्या सरपंच सारिका पाटील व ग्रामसेवक श्रीकांत पाटील यांना वारंवार तोंडी तसेच लेखी स्वरूपात निवेदन देऊन सुद्धा त्यांनी जाणीवपूर्वक नागरिकांच्या आरोग्य संबंधित समस्यांकडे दुर्लक्ष केले आहे. यापूर्वी रावेर पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांनाही निवेदन दिले, परंतु त्यांनी सुद्धा नागरिकांच्या आरोग्य संबंधित निवेदनाला केराची टोपली दाखविली. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनही जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याची चर्चा परिसरात सर्वत्र पसरली असून नागरिक तीव्र शब्दात गाते ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराचा निषेध करीत असल्याचे दिसून येत आहे.
Snow Music Studio.